प्रॉफिट मार्केट कुठे गेला प्रॉफिट मार्केट गे सभापती महोदय अनिल परब आणि सभापती महोदय तुमचा वेळ देखील तुम्ही प्राधिकृत दुसऱ्यांना दिला त्याच्यामुळे आता तुमच्यावर अन्याय महोदय अनिल परबानी मला बोलून द्या ना मला बोल तुम्ही बोला ना माझं झालं बोला ना दिलं मला रुलिंग दिलंय रूलिंग दिलं मग तुम्ही बोला ना नंतर सभापती महोदय या सभागृहाला मगाशी सभापतीचा अधिकार म्हणून परंपरा याच्यावर चर्चा झाली आम्ही समर्थन दिलं सभापती तुमचं रुलिंग आम्हाला आवश्यक आहे आता विषय एवढाच आहे की गेल्या अनेक वर्षापासून या सभागृहामध्ये कामकाज चालतं हे कामकाज चालत असताना संबंधित खात्याचे मंत्री आणि राज्यमंत्री ही नियुक्ती आहे एखादी अपवादात्मक अशा प्रकारची वेळ असेल तर प्रभारी मंत्री म्हणून आम्ही समजू शकतो पण प्रभारी मंत्री कायम स्वरूपात कायम स्वरूपात आम्ही म्हणतोय जर उत्तर नगरविकास खात्याचं देत असतील तर त्या दोन शंका होतात एक शंका म्हणजे संबंधित मंत्री उत्तर द्यायला त्या ठिकाणी तेवढे कॅपेबल आहेत का दुसरा मुद्दा असा उत्सव होतो मग ही परा ही प्रथा पडून जाईल की कोणालाही प्रभारी मंत्री करायचं आणि सभागृहात उदय उत्तर द्यायला लावायचं ही चुकीची परंपरा होईल माझी विनंती आहे फार विचारपूर्वक आपण म्हटलं एक तासाने रुलिंग द्या परंतु ते रुलिंग देताना संबंधित मंत्री नसेल तर राज्यमंत्री दोन्ही नसतील तर प्रभारी मंत्री म्हणून आम्ही समजू शकतो पण गेल्या काही अधिवेशनामध्ये बघतो नगर विकास खात्याचं उत्तर आलं प्रश्न आला की उदय सामंत उभे राहतात आम्हाला प्रश्न पडलाय नगर नगरविकास मंत्री नक्की कोण आहेत उदय सामंत आहेत का काय आणि त्यांची उत्तर देण्याची त्याला तोड नाही म्हणजे कुठल्या खात्या उत्तर देतात म्हणून त्यांना सगळ्या खात्याचा एक वेळ असं करा सगळ्या खात्याचं मंत्री पदाची उत्तर द्यायची विधान परिषदेमध्ये त्यांना अधिकार देऊन टाका तरी आमची हरकत नाही पण हे चुकीचे पायडा पडतोय याच्यावर आपण रुलिंग द्यावं सभापती म्हणून द्यावं नियमानुसार द्यावं एवढीच आमची विनंती आहे प्रवीण सभापती महोदय माझे मित्र शशिकांत शिंदे यांनी चुकीच्या पायंड्यावर बोलले आणि मगाशीच आपण या सभागृहाचे अधिकार परंपरा सगळ्या गोष्टी केल्या मी सकाळपासून बघतोय जेव्हा शिंदे साहेब प्रश्नोत्तर चालू होते तेव्हा सिडकोचा विषय काढला त्याच्यावर चर्चा सुरू झाली आता लक्षवेधी मुंबईतला मच्छी मार्केट हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे तिथल्या मच्छी विक्रेत्यांचा प्रश्न आहे आणि त्यात परब साहेब आमचे फिरून फिरून त्या विरोधी पक्ष नेत्याकडेच येतात तर मला वाटतं की सभापती मोदय लक्षवेधी असेल तर लक्षवेधीच्या अनुषंगाने चर्चा झाली पाहिजे प्रश्नोत्तर झाली पाहिजे प्रश्नोत्तर असतील तर था प्रश्नोत्तरच झाली पाहिजे मध्येच आम्ही कुठला तरी विषय काढणार आणि मूळ विषय बाजूला राहतो हेही आपल्या या सभागृहाला शोभा देणार नाहीये तर या संदर्भात सुद्धा आपण काहीतरी एक कार्यप्रणाली निश्चित केली पाहिजे